Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
केंदूर येथील श्री सायंबा महाराज काळभैरवनाथ देवाची यात्रा उत्साहात पार पडली. केंदूर येथील थिटे आळी येथे असणारे श्री सायंबा काळभैरवनाथ देवाचा उत्सव बगाड यात्रा जोरात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मार्गशीर्ष महिन्यात तेरा आणि चौदा या दोन दिवशी महाराजांचा उत्सव पार पडण्यात आल्याची माहिती सरपंच अमोल थिटे यांनी दिली. या उत्सवानिमित्त सायंबा महाराज देवाचं लग्न सोमवारी पार पडलं. यावेळी गावातील महिला, भगिनी, गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यानंतर तेरा आणि चौदा उत्सवाच्या दिवशी सकाळी देवाला काकड आरती, अभिषेक, हरितुरे पूजा करण्यात आली आणि दुपारनंतर गावातील प्रचंड उत्साहात फटाक्याच्या आतिषबाजीत, भंडाराच्या उधळणीत, डीजेच्या आवाजावर गावातून गावकऱ्यांनी बैलास बगाडाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बाहेरील गावकरी आणि गावातील गावकऱ्यांचा जोरदार उत्साह होता. या दिवशी गावातून संपूर्ण गावात बैलांची आणि बगाडची मिरवणूक आणि बगाडाचे सायंबा महाराज मंदिराला प्रदक्षिणा घालून देवापुढे आणून बगाडावर दोन्ही बाजूने बगाडावर भाविक बसल्या जातात आणि ते बगाड फिरवले जातात. देव नवसाला पावतो अशी भक्तांची भावना आहे. बगाड आणि बैलगाडाची मिरवणूक झाल्यानंतर समितीवरून श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत होता. तर नंतर रात्री मिरवणुकीसाठी कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे यांचा लोकनाट्य तमाशा झाला आणि सकाळी आणि दुसऱ्या हजेरी दुपारी कुस्त्यांचा जंगी आखाडा होऊन यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी माजी सरपंच सूर्यकांत थिटे, माजी सरपंच सतीश थिटे, माजी सरपंच सुनील थिटे, माजी उपसरपंच भाऊसाहेब थिटे, गणेश थिटे, राजेंद्र थिटे, समस्त ग्रामस्थ केंदूर यांनी विशेष प्रयत्न घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अथर्वराज तोडकर, केंदूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.